आणि हे बघा मित्रांनो, बाहेरून कसं आपलं घर दिसतं नाही का. आणि हे बघा, हे कार्टून आलं इथे.
काय पाहिजे?
असं खेळायचं.
हो, व्यायाम करायलीस का काय, योगा करायलीस? हे बघा ह्यांनी काय बनवले इथं.
दिवाणी दिवाणी दिवाणी.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे व्लॉग फ्रॉम गंगाखेड नाही का. आज पूर्णतः आपण गंगाखेडच्या घरी आहोत आणि इथला व्लॉग आहे आणि आपण आलो आहेत त्या किचनमध्ये. अजून आंघोळ वगैरे सगळी व्हायची आहे आपली.
त्यांची त्यांची
हां, बाकी सगळे रेडी झालेले आहेत. मी जरा उशिरा उठलो कारण काल दिवसभर नाही का तुम्ही सांगितलंच मी की ऊन ऊन आणि ऊनच होतं, गरमी होती आणि खूप थकून गेलो होतो. आणि थकल्यानंतर मग शांत निवांत अशी झोप येईल असं वाटलं होतं, पण नाही नाही, गंगाखेडचे मच्छर एवढे खतरनाक आहे.
तुम्हाला आली आहे.
ते मच्छरचं मॉर्टिन जी लिक्विड लावून सुद्धा ते काय ऐकायला तयार नव्हते, नुसते चावत होते, नुसते चावत, आर म्हणजे फार परेशान झालो होतो मी. त्यामुळे झोप काय आली नाही आहे, त्यामुळे जरा उशिरा उठलो.
हे काय पाहिजे?
आणि हे बघा, हे कार्टून आलं इथे,
काय पण
ही श्रीजा. तर असं आहे. आता बायको मस्तपैकी किचनमध्ये स्वयंपाक करत आहे, मी तुम्हाला दाखवतो.
ये ना
हे बघा, मस्तपैकी चपात्या बनवण्याचं काम चालू आहे, स्पेशल फ्रॉम गंगाखेड.
चपात्या. हे
इथं दूध आहे, दुधावरची साय तुम्ही बघू शकता.
होय, मस्त. आता आमचा चहा पाणी वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे आणि इथं नाश्त्याचं शॉट नसतं, डायरेक्ट स्वयंपाक. आणि मग आता स्वयंपाक चालू केलाय,
तर म्हणजे इथं काय नाश्ता मिळत नाही मित्रांनो.
पण त्या नाश्त्याच्या वेळेला जेवण तयार असतं इथं.
हां, तर हे असं एकंदरीत आहे. आता मस्तपैकी इथं स्वयंपाक सुरू आहे. मी तुम्हाला किचन दाखवतो आमचं नाही का कसं आहे. हे बघा,
सकाळी सकाळ सकाळ आहे, त्यामुळे पसारा हा किचन मध्ये असणारच.
हे बघा, इथं मस्तपैकी नाही का असे
त्याचं काय करायला?
हे दाखवलेलं आहे इथे. हे आहे किचन.
त्या ह्याचा चादरीचा नाही, त्या चादरीचा बेडशीटचा करा ग.
इकडे सगळे डबे आहेत, त्या डब्यांमध्ये खूप सारा खाऊ आहे,
आई
बेडशीटचा करा ग.
फ्रीज आहे. हे देखा, सामान पडले खाली. आणि हे आमच्या बहिणाबाई
बाय.
हसून राहिली, ती बोलणार नाही काही.
बोला ग, बोला, नमस्कार करा, नमस्कार करा.
हां, हाय म्हण, हाय सगळ्यांना,
हाय.
हाय केलेलं आहे तिनं. तर असं आहे आपलं किचन. आणि हे इकडे बघा, ह्या रूममध्ये काय चालू आहे. इकडे आहे श्रीजा, श्रावणी आणि हा संघर्ष.
तो असा नाराज दिसत आहे. काहून दिसत आहे नाराज?
फोन घेतला म्हणून नाराज आहे.
हां, त्या हातातून मोबाईल घेतलेला आहे ना, म्हणून नाराज आहे. बिना मोबाईलच्या आजकालचे लेकर राहू.
त्याला त्याच्या पप्पानं फोन घेतलाय म्हणून.
हा,
आणि त्याच्या पप्पानं फोन घेतला.
त्याच्या पप्पानी.
हा, म्हणून ते नाराज आहे.
आणि श्रावणी इथं झोका खेळते. हां,
ते मला बोलत
कोण बोले नाही?
ते भैया
काय म्हणायला? हा,
तिकडे जाय म्हणला, गपचूप बस, गपचूप बस म्हणून मी इथे बसलो.
तिकडे जा म्हणायला. हो, पडशील हा श्रावणी तू. तो मोबाईलमधून मोबाईल घेतला म्हणून रुसून बसलेला आहे. श्रीजा
ते ना मुंबईला जाताना दिवशी
ही इथून वरती नाही का अशा मस्त पायऱ्या केलेल्या आहे, वरती गच्ची आहे. इकडे एक रूम केलेली आहे नाही का. आणि हा हॉल, हा हॉल आहे. हा टीव्ही जो आहे ना मित्रांनो, या टीव्हीला जवळपास 20 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. म्हणजे मी 10th स्टँडर्डला असताना नाही का 99 2000च्या वेळेला हा टीव्ही घेतलेला आहे.
आणि
त्यावेळेसपासून हा टीव्ही अजूनही चालू आहे मित्रांनो. म्हणजे खूप जुनी आठवण आहे या टीव्हीची. आणि इकडे असा पसारा आहे.
आणि माझी सायकल पप्पाने घेतली.
हा श्रीजाची सायकल पण आहे इथं, दाखव.
आता मुरली होती, ही मुरली आता माझ्या बहिणीने घेतली आणि मुरली आता
मोडली हा?
हे जायचं आणि हे
हो का, मोडली आहे. ब्लॉक करायला की श्रावणी, हे बघ दाखवले ती एक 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 एक. आणि
मी असं फिरायला हे नवीन आहे.
हे आहे ना, हे आपला सोयाबीन शेतामधलं नाही का, ते आणून इथं टाकलेलं आहे. अजून काही विकलेलं नाही आहे कारण सध्या भाव नाही आहे सोयाबीनला. आणि हे बघा श्रावणी बसले आहे.
माझ्या घोड्यावर, माझ्या घोड्यावर.
अरे तुम्ही दोघीनं पण सारखंच शर्ट घातले, कसं काय? हा होय, बहिणी बहिणी सारख्या. हा
मी रोज हेच घालते. मामाला घेतला होता हे, मामाला गिफ्ट दिलं हे.
हा
आणि माऊन घेतला ह्याची.
हां.
आणि मामानं मला शेळा घातला.
हो का?
आणि तेव्हा मी गावाकडे गेलो होतो ना, तेव्हा माझ्या मामानं मला ना घागरा घेतलाय.
हा, लईच काय काय घेतेस बाबा तुला.
हा, मला मला दोन रोज घेते.
हा, हे असा यांचा दोघींचा नाही का धिंगाणा मस्ती चालू आहे इथे.
हे मला फ्रॉक आहे.
स्वयंपाकाची तयारी. तर मित्रांनो, श्रीजा आणि श्रावणी आपल्याला नाही का चार्ली चार्ली एक गेम आहे, त्या गेमच्या संदर्भात आपल्याला सांगणार आहे तिथे. काय गेम आहे तो, कसा आहे?
म्हणजे आम्ही आजपर्यंत जेवढं पण व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये चार्ली येतोच.
हम्म.
म्हणजे चार्ली येतोच आणि हालत आहे म्हणजे येस मध्ये इथे आणि ह्याच्यामध्ये
आणि तर आपल्याला एक पेपर घ्यायचा असतो, त्याच्यामध्ये दोन ठिकाणी नो नो म्हणजे पेन्सिल ठेवतात त्याच्यावर, पण आमचं पेन नाही बसलं.
त्याच्यामध्ये हे करायचं असते, दोन पेन घ्यायचा आणि एकच पेन बितला तरी आणि करायचं चार्ली चार्ली क्या तुम हमें मारना चाहती हो,
ही चार्ली माना जाते हो.
असं खेळायचं.
हो, बघितलं मित्रांनो तुम्ही, पेन आपोआप फिरला.
हो सर.
हे बघा, खेळणेच खेळणे. कोणाचे खेळणे आहेत हे? हा,
माझे
श्रीजाचे खेळणे. बाबा बाबा, काय काय ग, दाखव बरं श्रावणी.
माझ्याकडे एक फिरवायचं, माझ्याकडे ते येतं.
त्याच्यात एक गाडी आहे, किचन सेट आहे. जेवण करायलीस का नाही तू? हा, ही माहित आहे का पोरगी आमची श्रावू मस्त जेवण करते बरं, आहे का नाही श्रावणी?
हो. पोळी खाऊन घे तेवढी.
मग श्रावू कसं पटपट पटपट जेवण करते.
तेवढं खाऊन घे.
श्रीजा नाही का जरा हीच आहे.
पोळी नाही
कोण पोळी खायला पाहिजे, पोळी खाल्ल्यानंतर.
ते कोणच राहिले ना, अर्धी कोणच खाली, एक कोणच राहिले पोळी.
आणि श्रीजा नाही का जेवण नाही करत. बातें बड़ी,
एक कोणच राहिले.
बहने बहने.
बातें बहुत बड़ी करती है लेकिन खाना नहीं खाती है.
हो.
तब्येत बघा ना कशी काडी आहे. काडी पैलवान, काडी पैलवान, काडी पैलवान आहे.
खाण्यावाचूनच काढी आहे. जेवण करीत नाही.
आणि आता तुम्हाला दाखवतो बायको काय करून राहिली. तर बायको करते भांडी.
भांडे.
भांडी घासू कशी, घासू कशी. हा
भांडे घासते.
हा, गावाकडे आल्यावर सगळंच काम करावं लागते.
आ जस काय तिथं करतच नाही.
हां.
तिथं पण करत नाही का?
करते करते. अभी बर्तन मांजना चालू है इनका.
कुठेही गेला तरी ऍडजस्ट व्हायला पाहिजे.
हा, बरोबर. तर हे बघा, दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. स्वयंपाक केलाय सकाळी 10 वाजता, नाही का? आणि आता 12:30 वाजता ह्या जेवायला बसल्यात. चार चौकडी.
वरण.
काय काय केलंय?
वरण, भाजी, वांग्याची भाजी, कशाची गं?
चटणी, मसूर.
मसुराची डाळ, पोळी, भात आणि बुंदीचा लाडू. या जेवायला.
मजा चालू आहे. उशीर झाला यांना जेवायला. आता जेवू देतो यांना. खाओ पिओ.
हे बघा, हे बघा.
हे आयटम आमचा. हां. आता आपल्याला श्रीजा नाही का एक खूप हॉरर, खूप भीतीदायक असलेली स्टोरी सांगणार आहे.
नीट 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 बघा.
हा, चल सांग आता मग.
सांग.
लेन दिसल.
एक सूजीरा की
मोठ्यानं सांगा. मोठ्यानं बोलायचं असतं हा.
एक सूजीरा की लड़की थी और जो शिकारी है और उसकी आत्मा भी भटकती रहती है. तो उसने उसका घर एक पुराना घर था, वो ना उसी के घर में रहती है.
अजून?
झाली एवढीच?
आज नाही.
हा, मग सांग की मग.
मोठ्यानं सांग.
काय ती ना जंगलमध्ये गेली ती शिकार करने के लिए.
मोठ्यानं सांग.
और ना एक वाघ आला आणि तिला म्हणला, "तू भूत है क्या?" तो उसने बोला, "हाँ, मैं भूत हूँ." वो ना उसकी आत्मा भटकती रहती है. एवढी.
गाइस, तो हमारा
ग्रॅनी ग्रॅनी ना, ग्रॅनी ग्रॅनी तुम्हाला बघा बघा.
हा, व्यायाम करायलीस का काय, योगा करायलीस?
तो गाइस, हमारी स्टोरी यहाँ से चल रही थी कि ग्रैनी ने हमें उसके घर पे कैद कर लिया था। हम जब एक शूट कर रहे थे हम और तब उसने ग्रैनी ने हमें हमारे घर पर बंद
हा, तिला क्या म्हणजे ती कॅट करते.
सांग सांग.
बोलते बोल बोल
कॅट करते ती.
नीट बोलायला तुझी.
तो हम ग्रैनी उसके घर में कैद कर फिर हम वहाँ से एस्केप करना पड़ता है. और झालं एवढंच ते. माझ्या पुढची स्टोरी येते ना मला.
ते आता पुढचं श्रीजाला येते.
सांग.
मला ग्रॅनी थ्रीची येते. हा ग्रॅनी.
हा, आणि श्रावणी काय करल्या बघा. काम धंदाच काय आपल्याला.
मेहंदी काढायला मेहंदी.
मेहंदी मेहंदी पटाईत कलाकार,
मला ना काढलं
खूप मोठा कलाकार झाला आहे मेहंदी काढायला नाही का. जर कुणाला मेहंदी काढून घ्यायची असेल नाही का, मेहंदी काढून देण्याचे कॉन्ट्रॅक्ट आम्ही घेतलेले आहे. पुढच्या काही काळात आम्ही हां ठिपके नाही, हे बघा तिच्या हातावर तिने कसं काढले, तशी मेहंदी
दोन ठिपके काढून देते. दोन ठिपके
छान काढलं.
काढून देण्यात येईल तुम्हाला एकदम माफक दरामध्ये, कमी ह्याच्यात.
सौ दाखव.
हे बघा, हे तिने काढलंय.
हा मुंडी काढले.
तर तुम्हाला कोणाला जर काढून घ्यायची असेल मेहंदी तर तुम्ही आपल्या चॅनलवर कॉन्टॅक्ट करू शकता.
मला घालायची.
आपण हो हा काय हो का?
हां श्रीजा, चल सांग काहीतरी अजून. का
सांग की ग.
तोंड दुखलं हो.
तोंड दुखाले मग त्यासाठी
बाय मोबाईल मधलं सांग की काही काही
दुकान आहे
हा.
मग खावा लागतंय, तोंड दुखत नसतंय.
पण दोन दुकान आहे पण
आठवण आहे.
हा, आठवत नाही.
एक व्हिडिओ बघायचा का त्याचा? लगेच आठवतोय. बघायचं का श्रीला?
हे बघा, हे तर काय नाही, मेहंदीच काढायला नुसतं हातावर. फोन दाखव तुझा. तुझा फोन आहे, लय मोठा फोन आहे की.
बघू दे.
इथं ॲपल आहे. ॲपल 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 दिसायला ना ॲपल.
ॲपल आहे होय. हो.
बघू दे, बघू दे. कपड्यांचं घर आहे ना,
हे बघा ह्यांनी काय बनवले इथं.
घर
दाराला सगळे वडण्या बांधल्या, तिकडून त्या ह्याला बांधल्या आणि पूर्ण ह्याच्या खाली असं घर केल्या टाईप नाही का, पाल टाकल्या पाल घरामध्ये.
यायचंय ते खालून आणि पाल पाल कुठे?
आणि ते श्रीजाचे टेडी बिअर बघा. आणि हे बघा मित्रांनो, बाहेरून कसं आपलं घर दिसतं नाही का, तर हे मुक्ताई निवास जे आहे ते आपलं बाहेरून असं घर दिसत आहे. समोर आपली मस्त गाडी पार्क केलेली आहे आणि तिथे कुठेतरी ओळखीची पोरगी दिसते तुम्हाला, श्रावणी. हे बघा, हे आपलं मुक्ताई निवास. तर मित्रांनो बघा, गंगाखेडमध्ये नाही का पूर्ण असे काळे काळे ढग असे भरून आलेले आहेत. आणि थोड्या वेळा आधी थोडासा पाऊस पडला होता, आता अजून येण्याची शक्यता दिसत आहे. आणि हा बघा कसला धिंगाणा चालू आहे हे.
ओ दिवाणी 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 Diwali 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 Diwali.
पडेल ना. Baahubali.
भैया बाहुबली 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 बाहुबली
ए ऑटोवाला गेलं का? बाहुबली से बचना इम्पॉसिबल है.
बाहुबली बाहुबली.
हे आपली गल्ली आहे नाही का, ते मुंडे काका आहे तिथे उभा.
आमचा नवीन खेळ आहे का? तुझा आपला नवीन खेळ सांग इकडे.
आणि हे इकडे हे जे लँडमार्क आहे ना इथे गंगाखेडमध्ये, इथं यायचं राहिलं का मोहनच्या टपरी, हा इथे टपरी आहे ती आणि त्या टपरीचं लोकेशन आहे, म्हणजे आणून सोडतात तिथे सर्वजण.
हाय तो है पत्थर की देखो.
क्या बोला बाहुबली को तू?
काय बोला बाहुबली बोटू?
बाहुबली को क्या बोला? आज होगी पानीपुरी पानी.
पानी पूरी खाओगे क्या? ए गाड़ी वाला
बघा हे.
गाड़ी वाले तेरे गाड़ी वाले, आजा आजा कोई आजा कोई आजा. कोई पा हमारे पापा है तो.
मैं तो दी ना. डांस.
मित्रांनो, बाहेर नाही का तुम्हाला मी मगा दाखवलं होतं की मस्तपैकी खूप सारं आभाळ आलेलं होतं, वारं सुटलेलं होतं. आणि म्हणजे कित्येक वर्षापासून पाहतो मी आता, लहान असल्यापासून आतापर्यंत मराठवाडा ह्या एरियामध्ये आपल्या असं वातावरण तयार झालं की लाईट जाणार म्हणजे जाणार. आता गेले अर्धा पाऊण तास झालं लाईट गेलेली आहे. आता कधी येणार आहे कुणास ठाऊक, काय समजत नाही आहे. काय आता किती वेळ आपण अंधारात बसणार आहे. इकडं असंच आहे मराठवाड्यामध्ये आपल्या, लाईट गेली म्हणजे गेलीच, वारं वावदान जरासं बी सुटलं की गेली म्हणजे गेलीच. आता वाट बघण्याशिवाय आपल्याकडे काहीच पर्याय नाही आहे. हे बघा मित्रांनो, गंगाखेडमधली तर लाईट गेलेलीच आहे, तुम्हाला मी आता सांगितलेलंच होतं. आणि लाईट 15-20 मिनटात येणार आहे असं सांगितलं, फोन केला होता आम्ही, पण आता अर्धा पाऊण तास झालेला तर अजून काही लाईट आलेली नाही. त्यामुळं मग सगळेच जण जे आहेत ते सगळे आपल्या घराच्या समोर जो वरांडा आहे त्या वरांड्यात येऊन बसलेले आहेत. परेशान आहेत सगळेजण लाईट गेल्यामुळं नाही का. आणि याच्यामुळं आता काय झालं की जेवण वगैरे आम्ही म्हणजे अंधारातच केले आता, मेणबत्ती लावून नाही का, <laughs> आणि मोबाईलच्या बॅटरीला लाईट टॉर्च धरून असं, आणि जेवण वगैरे झालेले आहेत. तर त्यामुळे आता काय करू, आजचा जो ब्लॉग आहे तो आपण याच ठिकाणी एंड करतोय मित्रांनो. तुम्हा सर्वांनाच आजचा आपला घरचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.